चर्चा करण्यासाठीच मी या ठिकाणी आलेलो आहोत, त्यांची भेट घेण्यासाठी. पण तीन वाजेपर्यंत यांची शिफ्ट सुटणार आहे. मागच्या लोकसभेच्या वेळेस सुद्धा आम्ही रेमंडच्या आमच्या कर्मचारी बांधवाचा जो प्रश्न होता तो आपण त्या ठिकाणी संसद भवनमध्ये लावून धरला आणि आमच्या शेवटी आमच्या या भागातील गोरगरीब सामान्य माणसाचे मुलं या ठिकाणी रेमंडमध्ये नोकरी करतात, त्यांना त्यांच्या न्याय हक्क मिळाला पाहिजे याच्यासाठी त्यांचं ते मागच्या वेळेचं आंदोलन होतं, त्यावेळेस सुद्धा आपण न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. याच्या पुढे सुद्धा आमच्या रेमंडचे जेवढे बांधव कर्मचारी बांधव आहे त्यांच्यासाठी आम्ही निश्चितपणे काम करू आणि त्यांना त्या ठिकाणी जे कायद्यानुसार आहे, आम्हाला रेमंड फॅक्टरीविषयी कधी विरोध राहिलेला नाही, परंतु जे कायद्यानुसार त्यांना ते मिनिमम वेजेस वगैरे बाकीच्या सर्व गोष्टी मिळायला पाहिजे. कितीतरी वर्षापासून ॲग्रीमेंट नाही, कोर्टात केस टाकून ठेवलेली आहे, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आम्ही या निवडणूक नगर परिषदची निवडणूक झाल्यानंतर त्या बाबतीत आम्ही पाठपुरावा करू आणि लोकांना आमच्या कर्मचारी बांधवांना न्याय मिळवू.